आहे की श्रुतीला मी 3 दिवस झाले सांगितलेलं आहे, श्रुती गुंड्या लाव शर्टला, 2-3 शर्टला गुंड्या नाही आहे, तर ती गुंड्या पण लावत नाही काही.
बाई,
तुला थोडं काम असलं तुला एका दिवस जमत नाही, पण तुला बरोबर तू समोरच्या जमू हे कसं करायचं ते कळतं.
आता त्याच्यात काय बरं, तसं ते शेंगा खराब झाल्या असत्या मग फेकून द्यायचं का?
कसं झालं असतं खरं. हसू नको तू, हसणार न घेऊ, मी खरं व्हिडिओ घेईन आणि तुला करायला लावून. तू मुंड्याची पोळी करतो, कोणाला द्यायची खायला ती पोळी? तुला खायची? एकदा फ्लँकिशी दे ना. हा डब्बा आहे तुझ्या. काय केलं श्रुती आज जेवायला?
पराठे पालकाचे.
पराठे केले का? आणि भाजी आलूची मिक्स म्हणजे काय मिक्स आहे?
भाजी का मिक्स आहे, मिक्स. <laughs> मिक्स भाजी आहे, बटाटे, टोमॅटो, कांदा असं चटणी केली.
हां हां
ते बटाटे नव्हते टाकणार मी त्याच्यात, पण रात्री उशिरा कळलं ते जे खिचडीसाठी चिरलेलं होतं का, मग त्याची मिक्स भाजी केली.
हां हां. परत काय आणायचं तुला खायला? काय आणायचं खायला?
काय आता हे काय मधीच खायला काय आणायचं
काय आणायचं सांग ना मला, काय आणायचं तुला? पाणीपुरी? पाणीपुरी चॉकी आणायचं? बर, आणन मी संध्याकाळी. हां. तर विषय असा झालेला आहे की श्रुतीला मी 3 दिवस झाले सांगितलेलं आहे, श्रुती गुंड्या लाव शर्टला, 2-3 शर्टला गुंड्या नाही आहे, तर ती गुंड्या पण लावत नाही, काही नाही आहे.
बाई?
तिचं कारण काय आहे की सुईदोरा नाही आहे. आता सुईदोरा नाही आहे तर मग आणायला तिला जायला तिच्याकडे पैसे पण आहे, सगळं आहे, दुकान पण माहिती आहे, पण जाणार कोण?
तेच आता तुम्ही
जीवार दिवसभर घरी असून पण जाणार नाही. मग घरी आल्यावर मला म्हणे की तुम्ही आणलंच नाही, आणि फोन लावून पण सांगणार नाही की आता ना सुईदोरा घेऊन या. असं थोडी असतं. आता हे शर्ट मला घालायचं होतं, हे शर्ट मला आवडतं, हे मला घालायचं होतं, पण काय आता तिनं तर काय त्याला सुई गुंडीच लावली नाही, गुंडी तुटली त्याची काल, काल नाही परवा 2-3 दिवस झाले गुंडी तुटून. गुंडी लावायचं नाव नाही घेते ती. कसं आता?
कसं आता म्हणजे तुम्ही आणून तर द्या ना. जेव्हा आपण बाहेर गेलो होतो तेव्हा मी म्हटले होते आपण घेऊ म्हणून.
अरे नाही म्हणली नाही श्रुती तू गुंडीचं आणि दोऱ्याचं. तू एक तर मला
नाही पण मग आपण शिल्लक काही सांगायचं ना, म्हटलं नाही हे घ्यायचं ते घ्यायचं, ते नको त्याची गरज नाही सध्या, ते नको त्याची गरज नाही सध्या. तो खाली उतरायचा उतर.
अरे पण श्रुती मग हे करायचं ना ग, तुझं काम आहे मला फोन लावून सांग ना.
काय मला वाटलं आणसान तुम्ही तुमच्या शर्टची गुंडी तुटली तुम्हाला ध्यान राहील.
हा काय तिला काय करायला पाहिजे, कारण की आता मी कदर तिला सांगू सांगू श्रुती माझ्या शर्टला गुंडी लाव गुंडी लाव, एक पॅन्ट फाटली ती शिवायला टाक, काहीच करत नाही ती. आणि मला दररोज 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 एक दिवस तेच ड्रेस घालणं पडते. त्यामुळं मला काय, मला पण आता असं वाटलं की जाऊ पटकन 10-1 हजारचे डायरेक्ट कपडे घेऊन आपल्यासाठी, जाऊ दे मग काय.
10-1 हजारचे डायरेक्ट कपडे घेऊन असं वाटेल, पण मग म्हणतो मग कशाला एवढा खर्च रिकामा. पण ते हिला कोण सांगणार, हिला नाही कळत ना ते.
मग मी जाते ना आज. मी त्या दिवशीच म्हणलं ते मी जाते तिकडं, मी जाते. तुम्हीच तर म्हणलं ते नको जाऊ, कशाला जाती, कशाला जाती.
अरे पण इथं घरमालकाकडून घेऊन यायचं एक गुंडी लावूस तर आपण आणू ना मग बाहेर गेलं की.
हे बघा आता तुम्हीच सांगा मला, सुई दोरा ही कोणाला म्हणजे शेजारी मागण्याची वस्तू आहे का?
अरे आहे का म्हणजे आता आपल्याकडे नाहीये म्हणून जातोय ना, कोण असलं मुद्दाम जातोय का?
नाही नाही, मी तरी आतापर्यंत सुई दोरा कोणाकडे मागितला नाही.
मग काय सगळे लोक आपल्या आईच्या पोटातूनच मागून येते सगळ्याला सुईद्वारा शेजारच्याला. काय बोलती श्रुती?
तुम्ही काय बोलायला लागले ते बघा पहिलं.
अरे एखाद्याच गरज पडली तर काय हरकत आहे जायला? काय म्हणता मित्रांनो? एवढ्याशा गोष्टी. एक तर चावी हरपून टाकली माझी एक
आम्ही हरपवली काय?
वरदनीच हरपवली ती.
हा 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 हा.
वरद तो चावी हरपवली ना माझी,
तुम्ही कोणत्या दुकानावर विसरून आले?
तो चावी हरवली ना ते दुकानावर विसरली असती, गाडी कशी आली असती? हा असं कसं हा आहे तुझं? हा नाहीला हा म्हणतो ना हाला नाही म्हणतो. वरदनीच एक चावी हरवली तरी बरं झालं मी 2 चाव्या आणल्या होत्या, एक चावी आता आहे आणि किचन पण होतं तिला, ती चावी आता हरवली, त्याला घराची चावी पण होती एक.
किचन पण होतं त्याला.
तशा घराच्या लॉकच्या 3 चाव्या आहे, 2 घरी ठेवल्या होत्या. काय पडलं तुझं? नट पडला बरं जागे. तर असं काय आजचं जेवणाचं बेद आहे ना, असं काय आजचा प्रॉब्लेम आहे तर कोण सांगणार श्रुतीला? काय बरं तुझं? तर चला बाकी व्हिडिओ मी आता नंतर कंटिन्यू करेन. आता मी चाललोय कामावर. डबा भर माझा नाश्त्याला असेल तर दे, नाही तर जाऊ दे. बरं दे आता काय जगण्यातच काय अर्थ नाही राहिला, असं वाटतं गुंडा नाही.
एवढूशा गुंडीवरून एवढा.
अरे मला आवडतं ते शर्ट श्रुती, ते टी शर्ट घालणं पडतं यार, मला आवडत नाही एक तर पावसा पाण्याचं टी शर्ट.
वा रे वा, मानलं बाबा तुम्हाला. चांगले चांगले.
हा चांगले तर चांगले.
तर मग एवढंच होतं तर मग तिकडूनच घेऊन नसतो आला का पण सुईद्वारा?
हा
तिथं तर किती मोठा गुंडा, गुंडाचा डब्बा, सुई सुया आणि तिथं सगळं होतं.
एवढं मोठं पसारात खरं आणायला पुरवडत होतं का ते?
त्याला काय एवढीशी जागा लागत होती.
जागा एवढी होती पण कोणत्या वर्षी जागेत गेलं सापडलं असतं का हे प्रश्न होता, म्हणून नाही आणले मी. तर चला बाकी व्हिडिओ घेतो मी आता पुढं. आता डायरेक्ट संध्याकाळीच व्हिडिओ घेऊन मी आता. आता तर काय हा व्हिडिओ येणार नाही तुम्हाला, उद्याच येईल हा व्हिडिओ. चला सगळ्यांना एकदा बाय बाय. काय केलं तू?
अजून कोण काढला
पसारा काढला तू? भरणार कोण? नाही भरत तुला? काय कर श्रुती जेवायला?
शेवग्याच्या शेंगा?
आणि तुला काय सांगितलं होतं करायला?
अहो ते शेंगा किती.
किती दिवस झाले आणल्या, अजून अर्ध्या बाकी आहे. त्या खराब नाही हो म्हणजे झालं.
हो, हिला मी सांगितलं होतं श्रुती की आज खिचडी कर, मला खिचडी खा वाटायली. तुला थोडं काम असलं तुला एका दिवस जमत नाही, पण तुला बरोबर तू समोरच्या जमू हे कसं करायचं ते कळतं.
आता त्याच्यात काय बरं, तसं ते शेंगा खराब झाल्या असत्या मग फेकून द्यायचं का?
कसं झालं असतं खराब शेंगा?
कशाला
काल तर आणले मी, काल परवा.
तेच सांगू राहिले, आपल्याकडे फ्रीज नाहीये, ते खराब होतं.
हा खराब होतं.
हो ना.
मग आता मला नाही जेवायचं, मग कसं करू मी आता? मला खिचडीच खायची.
तसं पण आम्ही बाहेर चाललो फिरायला आता.
मी तिकडंच, मी थोडं जेवणार आहे, खरंच जेवणार नाही मी जास्त, मी लय थोडं जेवणार आहे.
कसं आहे, आता पेमेंट पण झालेलं आहे.
हा नाही माझं नाही, त्याचं झालेलं आहे, पण त्याचं काय आणि माझं काय, माझ्या झाल्यावर त्याचं काय, मी खर्च आणि मला झालं त्याचं झाल्यावर मग असंच.
झालं? मग उद्यापासून स्वयंपाकच नाही करत मी घरी.
पण तुला सांगितलं होतं ना खिचडी करायला, तुला स्पष्ट खाली बोललो होतो ना मी.
नाही ना, पण नाहीच करत ना. काही का आणून द्या मग, काही काहीच करणार नाही मग मी.
अरे
बाहेरच जा रोज,
व्हिडिओ घेतो थांब.
जा रोज बाहेर. तुम्हाला जेवायचं घरामध्ये
कोणती भाजी?
शेवग्या शेंगा भाजी.
हा, जेवण ना थोडं.
हा मग याला जायचं जाऊ, रोज बाहेर जायचं.
अरे पण तुला मी सांगितलं होतं ना श्रुती, तू खिचडी कर, मला खिचडी खायची होती आज दरवर.
दोघं पण थोडं थोडं जेवतो ना.
हे पाय, याचं काय म्हणणं आहे, व्हिडिओ चालू केला की मला फोन द्या. त्याला कसा द्यायचा फोन आता?
अरे बाळा, व्हिडिओ काढतोय आपण.
तू याच्यात घे ना, हे घे, हे बाय याच्यात घे भाई. तर मग आता कसं, मी आता थोडं जेवणार श्रुती, आणि बाकीचं काय ते मी बाहेर खाणार आहे, कारण की मला नाही खायचं आहे ते, ते तूच खाय.
ठीक आहे, उद्यापासून.
ठीक आहे. नाही तू लक्षात ठेव, इथून पुढं खिचडी केली तर मी खाईन का, मग तुला मी भाजीपोळीच करायला लावून. तू हसू नको, मी तुला सांगितलं होतं, मी फोन कट केला तू अर्ध्यात.
हे जे वाक्य आहे का मला, म्हणजे आपण सोबत राहून आपल्या लग्नाला 4-5 वर्ष होत आहे, हे वाक्य आहे का? लय वेळा ऐकलं.
पण मी तुला फोन कट केला, तू सांगितलं भाजी काय केली, लगेच फोन कट केला. मी तुला सांगितलं होतं खिचडी कर.
अहो खरंच, मग एवढं सगळं आपण मागा मोलाचं आणतो पैशानी, फेकून द्यायचं का मग?
खराब होत न एका दिवसाने काही नसतं आलं, एका दिवसाने. काल बी तर तू खिचडीच करणार होती ना, तुझ्या मनात आला तेव्हा तू करती, जेव्हा तुला सांगितलं तेव्हा करत नाही.
काल मी का बरं खिचडी करणार होते, म्हणजे मग आज मी भाजीच करणार होते ना.
हा, आणि एक तर तुला सकाळपासून
आज झालं का ते खराब? हे बघ, अजून पण अर्धा शेंगा पडल्या होत्या, अजून पण अर्धा पालक पडलेला आहे.
तू गेली का, तू गेली का ते आणायला, सुई आणि ते आणायला गेली का?
एवढं ते पालकाचं नाही.
मग सकाळी तावात बोलली होती जाऊन आणते मी. हा
कधी तो वरच 5 वाजता उठला आणि काय करू? 5 वाजता जायचं होतं. इकडचा एक तर रस्ता बंद झालेला आहे, कुठून मला रस्ता आहे मला नाही माहित.
इकडून तुला ह्यो रस्ता माहित नाही का? खाली स्टेशनरीचं दुकान आहे, तिथे भेटलं असतं.
लय खाली ते. इकडून एक तर रस्ता बंद झालाय, मी इकडे
मग तुला करायचेच नाही आहे का कामात, तसं सांग माझी.
तुम्ही आज भांडू काऊन राहील माझ्यासोबत?
भांडूनच मग काय करू, तुला सांगून पण तू कामं करा नाही म्हटल्यावर मग काय?
अरे वा, आज थोडी असतं. उलट भाजी पोळी भात असं जेवण केलं ना तर उलट नवरा हौशीने जेवण करतो. एक माझा नवरा आहे खिचडी सोडून दुसरं काही आवडत नाही.
मग करायचं काम नाही, जे आवडतं ते द्यायला पाहिजे, तेव्हाच पोट भरेल ना माणसाचं. काही पण दिलं तर माणूस थोडंसंच जेवण ना.
असं थोडी असतं.
काय श्रुती तू, मी खरंच थोडंच जेवणार आहे, मी नाही जेवणार जास्त, मला भूकच नाही आहे लगे.
सकाळी काल खिचडी खाल्ली होती मी.
कुठं खाल्ली खिचडी काल?
काल नाही, परवा दिवशी.
कुठं परवा बी कुठं खाल्ली?
परवा दिवशी खाल्ली नाही?
कुठं खाल्ली?
खाली खाल्ली नाही?
कोण म्हणे खाली खिचडी केली ती?
मग
खिचडी नव्हती केली, ते फ्राय केलं तर फक्त नॉनव्हेज. खिचडी केलं बंद केली, त्या दिवशी पण तेच केलं होतं, खिचडी करणं बंद केली खाली.
ते आज केलं होतं. तांदूळ कोण घेऊन गेलो होतो घरात?
हो
मी घेऊन गेलते का?
काय?
बरं बरं, तुलाच जमतं हे सगळं. ते शर्ट तू लाव नको लावू, गुंडी मी नाही घालणार त्याला.
काय
गुंडी लाव नको लावू, काय तू काय करायचं तू इच्छा, तुझ्या मनानेच चालू आहे सगळं कारभार.
मग आता शर्ट बी घालणार नाही का?
मग काय आता तुला करायचेच नाही ते कामं सांगितले ते.
लावून तरी ओळखते.
मी श्रुती की मला जर रात्री भूक लागली तर तुला उठून खिचडी करून द्यावं लागणार, म्हणजे द्यावं लागणार, नाहीतर मी खाणारच नाही मी खिचडी.
मग तुम्ही बाहेरून खाऊन येणार आहे ना?
ते पुढचा प्रश्न आला, जायचं नाही याचं कॅन्सल झालं तर मग कसं? नाही तर तुला रात्रीच मी काहीतरी करायला लावणार, तू एवढं लक्षात ठेव. हसू नको, तू हसणार न घेऊ, मी खरं व्हिडिओ घेईन आणि तुला करायला लावून.
चहा आणीन ना मग मी करून.
चहा नाही प्यायचा ना मला, चहासाठी दूध आहे का?
दूध आणलं का? दूध
आहे चहासाठी दूध?
तुम्ही सगळं म्हणजे दूध घेऊन येतो म्हणून.
मग मी नाही आणणार, मी नाही गेलोच नाही तर आणणार कुठून? बरं झालं नाही आणलं, आता हे तर चांगलंच आहे ना. नाही तू चहावरच धकवलं असतं रात्री, आता चहाच नाही ना.
बर.
तर चला थोडंसं मी खातो आता, आणि हिनं तर काही ठरवलेलं आता माझे कामं काही करायचे नाही, जे होईल ते होईल. पाहिजे. मी आता बाहेरच टाकतो ते गुंडी पण, आता ती शर्टला लावायला 2-3 शर्टची गुंड्या बाकी लावायच्या आणि थोडंसं जेवतो. तिला पहिलेच बोललो मी काही खाणार नाही जास्त, तिला बोललो तुम्ही मला खिचडी कर म्हणून, सांगून पण ती तसं वागते त्याला मी काहीच नाही करू शकत. तू हसणार घेऊच नको श्रुती, मी तुला खोटं नाही सांगायला लागलो. तुला असं वाटत असेल मी व्हिडिओसाठी हे करायला ते करायला, खरंच मला खिचडीच घ्यायची होती, कारण काल माझ्या समोर आलेली खिचडी मला खाल्ली म्हणजे तयार करत होती पण खाता नाही आली, काहून की भाऊचीच जेवायला जायचं होतं. आणि आज तिला करायला लावली, तिने केली नाही मुद्दा, खाली सांगून पण की तू श्रुती वरती झाली तर खिचडी कर स्वयंपाकाला, दुसरं काही करू नको. जाऊ दे, बघू आता काय होतं ते. जर तिला जर करून दिली नाही खिचडी ते पण तुम्हाला व्हिडिओ दाखवेन मी रात्री, जर मला भूक लागली तर. तर चला सगळ्यांना एकदा बाय बाय.